नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. Badlapur शहर प्रामुख्याने जर पाहिलं तर बदलापूर शहराचा विकास जो आहे तो झपाट्याने होतोय. काल परवाचं छोटंसं खेडं आता नावारूपाला बदलापूर शहर म्हणून आपलं अस्तित्व निर्माण करतंय. इतकंच काय तर महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हणून बदलापूर शहराने आपला विकास झपाट्याने केलाय. खरं तर यामध्ये अनेक लोकप्रतिनिधींचं योगदान आपल्याला महत्वाचं मानलं जातं. त्यामध्ये एक नाव प्रामुख्याने येतं ते म्हणजे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे. आज आपण यांच्याच विकासाबद्दल, बीजेपीच्या पुढच्या धोरणांबद्दल आणि विधानसभा निवडणुकांबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. यासोबत आपल्यासोबत बोलण्यासाठी असणार आहेत बदलापूर शहराचे शहर अध्यक्ष शरद तेली सर असणार आहेत. खरं तर एक राजकीय विश्लेषण म्हणून देखील त्यांची ओळख आहे आणि याच विषयी आज आपल्यासोबत बोलण्यासाठी शरद तेली सर असणार आहेत. सर, स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, नुकत्याच काही महिन्यांमध्ये विधानसभेचे वारे पुन्हा एकदा वाहणार आहेत, कशा प्रकारे तयारी असणारी बीजेपीची आणि एक शहर अध्यक्ष म्हणून कशा प्रकारे पाहता या सर्व निवडणुकांकडे?
भारतीय जनता पार्टीची कधीही या विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर आमची पूर्णतः तयारी आहे, कारण आमचा जो पक्ष आहे तो ऐंशी टक्के समाजकारणावर आधारित आहे. आम्ही वीस टक्के फक्त राजकारण करतो, त्यामुळे आमचं वर्षभर काम चालू असतं. त्यामुळे आमची कुठलीही निवडणूक कधीही लागली तरी देखील आम्ही तयारीत आहोत. राहिला विधानसभेचा प्रश्न, विधानसभा, नगर परिषद या दोन्ही निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी पूर्णतः तयारीने आम्ही पूर्णतः तयारीनिशी आहोत.
नक्कीच. नुकतंच देशामध्ये लोकसभा निवडणुका झाल्या, अतिशय महत्वपूर्ण अशा निवडणुका पार पडल्या. सर्वांना अपेक्षा होती की भिवंडी लोकसभेमध्ये जो माजी खासदार कपिल पाटील यांचा बालेकिल्ला मानला जात होता, यंदा देखील विजयाची हॅट्रिक साधतील असं सर्वांना वाटत होतं, परंतु ते असं झालं नाही. तुम्हाला काय वाटतं, एक बीजेपी कार्यकर्ता म्हणून, एक शहर अध्यक्ष म्हणून कपिल पाटील यांच्या पराभवाची कारणं नेमकी काय होती?
सन्माननीय खासदार कपिलजी पाटील साहेबांना या ठिकाणी भिवंडी लोकसभेमध्ये जो काही पराभव पत्करावा लागला की आपण बघितलं संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे संपूर्ण देशभर विरोधी पक्षांनी एक फेक नरेटिव्ह, खोटा नरेटिव्ह एक तयार केला आणि त्यामुळे काही लोकांचं मतपरिवर्तन झालं, त्यामुळे काहीसा तो आमच्यावर म्हणजे आमच्या मतांवर परिणाम झाला. बदलापूर शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही जवळजवळ बदलापूरमध्ये एक चांगलं मताधिक्य आम्हाला बदलापूरच्या जनतेने दिलं, त्याबद्दल बदलापूरचं म्हणजे खरोखरच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असो, महायुती असो, सर्व कार्यकर्त्यांनी बदलापूरमध्ये काम चांगल्या प्रकारचं केलं, बदलापूरमध्ये आम्हाला लीड मिळाला. पण इतर भागांमध्ये आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि निश्चितच त्याची खंत देखील आम्हाला आहे.
लोकसभा निवडणुकीदरम्यान एक असं नरेटिव्ह सेट केलं गेलं होतं, ते म्हणजे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्याकडून की किसन कथोरे जे आहेत ते पक्षाविरुद्ध काम करतायत, किसन कथोरे यांनी असं स्टेटमेंट केलं, असं जगन्नाथ पाटील म्हणतायत की आगरी मतं बाळामामा म्हात्रे यांना पडली पाहिजेत आणि सांबरेंना कुणबी मतं पडली पाहिजे. याचा इम्पॅक्ट कपिल पाटील यांच्या पराभवावरती झाला असा थेट आरोप जो आहे तो माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी केला. यांच्या विधानाकडे आपण कशा प्रकारे पाहतात? खरंच पाटलांचा पराभव हा कथोरेंमुळे झाला का?
असं काही आपल्याला म्हणता येणार नाही आणि जगन्नाथ पाटलांच्या विधानामध्ये असं काही मला काही त्यामध्ये एवढं काही तथ्य असं वाटत नाही.
नक्कीच. सध्या विधानसभेबद्दल बोलूयात. अतिशय महत्वाची अशी जी लोक विधानसभा होणारी निवडणुका ती महत्वाची मानली जाते आणि मुरबाड विधानसभा जो आहे तो किसन कथोरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु आता आपल्या मित्र पक्षांकडूनच दावा केला जातोय की यंदाची उमेदवारी जी आहे ते शिवसेनेकडून वामन म्हात्रे यांनी लढवावी अशी शिवसेनेकडून अपेक्षा. आणि त्यामध्येच जर आपण पाहिलं तर शिवसेना नेते अरविंद मोरे यांचं एक मोठं प्रक्षोभक वक्तव्य असं होतं एका भाषणामध्ये की किसन कथोरे यांच्या डोक्यावर पाय ठेवून त्यांना काढलं पाहिजे. याकडे कशा प्रकारे पाहता, एक भाजप समर्थक म्हणून, एक भाजप शहराध्यक्ष म्हणून इतक्या मोठ्या नेत्याला इतक्या मोठ्या नेत्याबद्दल असं वक्तव्य करणं शोभतं का?
किसन कथोरे हे जनसामान्यातनं वर आलेलं नेतृत्व आहे. सरपंच पदापासून आमदारकीपर्यंत प्रत्येक पायरी चढत चढत सामान्यांशी नाळ जुळलेला अशा प्रकारचं एक नेतृत्व आहे. आमदार साहेबांनी वीस वर्षामध्ये आमदारकीच्या काळामध्ये जी काही कामं केलेली आहेत त्यामुळे मागच्या निवडणुकीत त्यांना महाराष्ट्रात तिसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य मिळालेलं, एक लाख छत्तीस हजार मतांचा फरक होता त्यावेळेला. यावेळेला आम्ही जी तयारी केलेली आहे त्यामध्ये ते महाराष्ट्रात एक नंबरनी मताधिक्य मिळवून निवडून येतील. राहिला प्रश्न मित्र पक्षांनी उमेदवारी मागण्याचा, तर प्रत्येकाला आमदार व्हायची इच्छा असते, पण आमचे महायुतीचे जे काही नेते आहेत, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय अजितदादा पवार साहेब, हे महायुतीच्या बाबतीत किंवा ही सीट कोणाला सोडतील या बाबतीत निर्णय घेतील. आणि हा निर्णय निश्चितच भारतीय जनता पार्टीची सिटिंग सीट आहे, त्यामुळे ही भारतीय जनता पार्टीलाच मिळेल असं मला देखील वाटतं. अरविंद मोरे यांनी जे काही विधान केलं ते पूर्णतः चुकीचं आहे. महायुतीचे ते एक जबाबदार नेते आहेत, त्यांनी अशा प्रकारचं विधान करायला नको होतं.
नक्कीच. जर वरिष्ठांनी शिवसेनेला जर ही सीट दिली, वामन म्हात्रेंना ही जी सीट दिली, तर आपण शहराध्यक्ष म्हणून किंवा एक बदलापूरचे जबाबदार समर्थक म्हणून पक्षाला पाठिंबा द्याल का शिवसेना?
साहेब, हा महायुतीचा जो काही निर्णय आहे तो वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल आणि जो वरिष्ठांचा आदेश येईल तो आम्हाला सर्वांनाच पाळावा लागेल. त्यामुळे आज कोणी ती भूमिका घेतली की ही आमच्या पक्षाला सीट सोडा किंवा इतर पक्षाला सेवा, पण एक जनरल आपण जर विचार केला तर ही आमची भारतीय जनता पार्टीची सिटिंग सीट आहे, त्यामुळे निश्चितच ती आणि संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीमध्ये एक नंबरचं मताधिक्य आमदार किसनराव कथोरे साहेबांना मिळालेलं आहे. आणि निश्चित यावेळेला आम्ही विक्रम करणार आहोत की या वेळेला आमदार किसनराव कथोरे साहेबांना म्हणजे मागच्या वेळेला अजितदादा पवार एक नंबरला होते, अजिंक्य पाटील दोन नंबरला होते, आमदार किसन कथोरे साहेबांचं मताधिक्य तीन नंबरला होतं. पण या वेळेला आम्ही संकल्प केलाय सर्व कार्यकर्त्यांनी की आमदार किसनराव कथोरे साहेबांना महाराष्ट्रात विक्रमी एक क्रमांकाचं मताधिक्य द्यायचं.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर विद्युत प्रवाह जो आहे तो अनेक ठिकाणी खंडित होतोय. नागरिकांचा असा आरोप आहे की शहरामध्ये अजूनही विद्युत प्रवाह जो आहे तो इतक्या पुरेसा भेटत नाहीये. नेमकं याकडे आपण कशा प्रकारे पाहता की का नेमकी विद्युत प्रवाहाचा कमतरता आपल्याला भासते?
आपण बघाल की बदलापूरची लोकसंख्या झपाट्याने वाढते, त्याप्रमाणे विजेची मागणी देखील वाढते. पण आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून जांभूळ येथे नवीन स्विचिंग स्टेशन देखील या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लोड शेडिंग वगैरे हा जो प्रकार जवळजवळ बंद झालेला आहे. पावसामुळे बऱ्याचशा ठिकाणी वायर तुटणं, एखाद्या झाडावर ती म्हणजे झाड वायरीला लागणं किंवा वायरीवर झाड पडणं किंवा एखाद्या हवेमुळे थोडाफार पोल इकडे तिकडे होणं, अशा घटना घडतात. त्यामुळे निश्चितच वीज पुरवठा विस्कळीत होतो. पण येत्या भविष्य काळात बदलापूरला जी काही गरज राहणार आहे किंवा जी काही वीज लागणार आहे तिची संपूर्णतः उपाय उपाययोजना आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. जांभूळ येथे आपल्याला अतिरिक्त स्विचिंग स्टेशन मिळालेलं आहे. त्याच्या माध्यमातून आपला जो काही डिमांड आहे तेवढ्या विजेची डिमांड आपली पूर्ण होणार आहे.
नक्कीच. म्हणतात पाणी हेच जीवन आहे, परंतु बदलापूर शहरात अनेक सोसायटी अशा आहेत जिथे पाण्याची कमतरता नागरिकांना भासते किंवा मध्यंतरी दूषित देखील पाणी येत होतं.
बरोबर.
तर या मागचं नेमकं कारण काय? पाण्याची कमतरता का? कारण बारवी धरण देखील आपल्याकडे आहे, इतकं सर्व काही असताना उल्हास नदी आहे, इतकं सर्व असताना पाण्याची कमतरता नेमकी का भासते?
पाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर वाढत्या लोकसंख्येला जी काही आपली यंत्रणा अपुरी पडत होती त्यासाठी आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयाची नगरोत्थानमध्ये पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे. नाही, तिचा प्रस्ताव पूर्ण गेलेला आहे, येत्या काही दिवसात ती मंजूर होईल. जर ही दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचं नगरोत्थानमध्ये यामध्ये पूर्णतः नवीन पाण्याच्या टाक्या आहेत, याच्यामध्ये नवीन फिल्ट्रेशन प्लांट आहे. हा जर झाला तर येत्या तीस वर्षामध्ये पाण्याची पूर्ण समस्या बदलापूरची दूर होणार आहे. त्याच्यासाठी किंवा याला तातडीची उपाययोजना म्हणून बदलापूरमध्ये पाच टाक्यांचं काम देखील ऑलरेडी चालू झालंय. ते काम देखील साठ ते सत्तर टक्के झालंय. मला वाटतं येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत या पाच टाक्या झाल्या तर जवळजवळ आपलं सत्तर ऐंशी टक्के जो काही पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील त्यात दूर होणार आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातून जी दोनशे एक्केचाळीस कोटी रुपयाची पाण्याची योजना आहे ती जर मंजूर झाली तर शंभर टक्के आपल्याला येत्या भविष्यात तीस वर्षाचा पाणी पुरवठ्याचा प्रॉब्लेम आपला दूर होऊन जाणार आहे.
सर्वात महत्वाचं आरोग्य धनसंपदा म्हटले जाते, परंतु रुग्णालयांमध्ये जर आपण पाहिलं बदलापूरच्या ग्रामीण असेल किंवा दुबई रुग्णालय असेल, इतकी पुरेशी सुविधा अजूनही त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. नेमकं काय कारण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमध्ये सुसज्ज रुग्णालय बनेल का किंवा त्याबाबत काय आपला अजेंडा असेल?
आरोग्य सेवेच्या बाबतीत जर पूर्वीचं बदलापूर तुम्ही बघितलं असेल तर फक्त एक प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, पण या ठिकाणी दुबे रुग्णालय नगरपालिकेच्या माध्यमातून आहे. त्या ठिकाणी फक्त ओपीडी असते, त्या ठिकाणी ऍडमिशन पेशंट्स ऍडमिट ऍडमिट करत नाही. पण आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून ग्रामीण रुग्णालय झालं. त्या ग्रामीण रुग्णालयाला माझ्या माहितीप्रमाणे उपजिल्हाचा दर्जा मिळाला. त्या ठिकाणी जे सामान्य रुग्ण आहे त्यांचं त्या ठिकाणी सोय होते. परंतु आता आमदार साहेबांनी शंभर खाटांचं अजून एक अतिरिक्त रुग्णालय व्हावं यासाठी देखील प्रयत्न चालू केले. त्या दृष्टीने देखील ती मंजुरी अपेक्षित आहे. जर हे जर शंभर खाटाचं रुग्णालय बदलापूरमध्ये झालं, दुसरं या महायुती सरकारच्या माध्यमातून एक मेडिकल कॉलेज देखील या ठिकाणी अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये मंजूर झालेलं आहे. तर हे मेडिकल कॉलेज देखील झालं तरी देखील त्या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून जी काही हॉस्पिटल्स होणार आहे त्याच्या माध्यमातून देखील रुग्णांची सोय होणार आहे. शंभर खाटांचं जे काही हॉस्पिटल आहे त्याची मागणी आमदार किसनराव कथोरे साहेबांनी केलंय, हे पण येत्या काही दिवसात पूर्ण होईल. ती झाली तरी देखील सामान्य रुग्णाला दिलासा मिळेल. ते हे करत असताना सुद्धा आपलं जे काही आता कात्रप येथे कार्मेल शाळेसमोर असलेलं ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ग्रामीण रुग्णालय देखील अपग्रेडेशनचं काम चालू आहे. त्या ठिकाणी सुविधा आहेत, पण काही सुविधा निश्चितच कमी आहेत, त्या पुऱ्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला चांगल्या सुविधा येत्या काही दिवसात मिळणार आहेत.
आजचा तरुण उद्या उद्याच्या देशाचं भवितव्य आहे. तरुणांसाठी नेमकं काय कॉलेज असतील, शिक्षण असेल किंवा इतर गोष्टी असतील, कशा प्रकारे आपला पुढचं विजन असेल यासाठी?
या ठिकाणी म्हणजे मी तर गेली पंधरा वर्ष बघतोय, पंधरा ते वीस वर्ष पंधरा ते वीस वर्ष आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक कॉलेजेस झाली. त्यामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजची त्यांनी मंजुरी मिळवून दिली. आज कानोर असो, तुमचं इंदाव असो, वांगणी असो, या पट्ट्यामध्ये अनेक इंजिनिअरिंग कॉलेज झाली. तुमचं इकडच्या कल्याण ग्रामीणमध्ये तुम्ही रायता बघा किंवा मुरबाडमध्ये बघा, म्हसा, या ठिकाणी जी अनेक इंजिनिअरिंग कॉलेज झाली, अनेक डिग्री कॉलेजेस झाली. पूर्वीच्या काळी आमच्यासारख्या जेव्हा आम्ही शिक्षण घ्यायचो तेव्हा आम्हाला उल्हासनगरवर डिपेंड राहायला लागतं. पण आज मला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की उल्हासनगरची मुलं देखील बदलापूर किंवा या परिसरातील कॉलेजचा कॉलेजमध्ये येत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून बदलापूर हा विभाग शैक्षणिक हब व्हावा पुण्यासारखा, अशा प्रकारचे देखील प्रयत्न सुरू आहेत.
आणि येत्या काही दिवसात त्याला देखील जर मंजुरी मिळाली तर निश्चित हा बदलापूर परिसर हा शैक्षणिक पंढरी होऊन जाईल. हा प्रयत्न सुरू आहे. पण ज्या ज्या इथल्या मुलांच्या गरजा आहेत त्यासाठी जी काय आवश्यक ते इंजिनिअरिंग कॉलेज असो, मेडिकल कॉलेज असो, डिग्री कॉलेजेस असो, या सगळ्या डीएड बीएड कॉलेज असो, त्या कॉलेजेसला मंजुरी मिळून विद्यापीठाच्या आराखड्यात त्या आणण्याचं काम आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून झालं आणि तशा प्रकारचे कॉलेजेस या ठिकाणी सुरू देखील झाली.
आमदार किसन कथोरे यांचं स्वप्न आहे की रस्ते जे आहेत ते कॉन्क्रिटीकरण व्हावे आणि अनेक ठिकाणी झाले देखील, परंतु अजूनही काही ठिकाणी पावसाळ्यामुळे खड्डे पाहायला मिळतात. याकडे कशा प्रकारे पाहतात किंवा वाहतुकीची समस्या असेल शहरामध्ये, उड्डाणपुलावरती देखील अनेक प्रकारे आपल्याला वाहतूक पाहायला मिळते, येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून कशा प्रकारे यांची सोय केली जाईल?
या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो, आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या माध्यमातून एक उड्डाणपूल या ठिकाणी मंजूर झालेला आहे की जो वडवलीपासून कार्मेल स्कूल पर्यंत होणार आहे. या उड्डाणपूल जर झाला, त्याला मंजुरी देखील मिळालेली आहे, येत्या काही दिवसात त्याची टेंडर प्रक्रिया होईल आणि ही टेंडर प्रक्रिया झाली तर या उड्डाणपुलामुळे आपल्या ज्या शहरातल्या उड्डाणपुलावरचा त्राण कमी होणार आहे, त्रास कमी होणार आहे, त्यामुळे ही ट्रॅफिक समस्या दूर होईल. दुसरी एक मागणी आमची नितीनजी गडकरी साहेबांकडे आमदार कथोरे साहेबांनी केलेली आहे की बॅरेज रोड ते खरवई उड्डाणपूल तो देखील येत्या काही दिवसात मंजूर होईल. हे दोन्ही उड्डाणपूल झाले तर ट्रॅफिक हा विशेष बदलापूरसाठी राहणार नाही. दुसरा तुम्ही रस्त्याचा विषय घेतला तर मला सांगायला या ठिकाणी अतिशय आनंद होतो की महाराष्ट्रात नव्हे किं किंबहुना भारतात देखील असेल की नव्वद टक्के शहर आमचं कॉन्क्रिटीकरण झालंय, हे भारतातलं एकमेव उदाहरण असेल. दहा टक्के रस्ते काही कॉन्क्रीट करायचे राहिलेत ते देखील येत्या काही दिवसात होईल. पण मी जेव्हा जेव्हा कुठे बाहेर प्रवास करतो तर तिथे बऱ्याचशा ठिकाणी मी अर्ध शहर किंवा सत्तर टक्के शहर हे अजून डांबरीकरणच बघतोय. पण बदलापूर शहर हे असं शहर झालेलं आहे, नव्वद टक्के हे कॉन्क्रिटीकरण झालंय. आणि आमदार किसनराव कथोरे साहेबांनी जी घोषणा केली होती की मी डांबरमुक्त शहर करणार, तर निश्चित नव्वद टक्के शहर आमचं जवळजवळ पंच्याण्णव टक्के पण म्हणता येईल तेवढं शहर हे डांबरमुक्त झालंय आणि कॉन्क्रिटीकरण कॉन्क्रिटीकरण झालंय. दुसरं तुम्ही जर विचार केला, हा ग्रामीण भाग आहे, मुरबाड परिसरात, बारवी डॅम परिसरात जर तुम्ही गेलात तर प्रत्येक जी जी खेडी गाव आहेत त्या ठिकाणी देखील रस्ते कॉन्क्रीट झालेत बरेचसे. म्हणजे असं हा मतदारसंघ कॉन्क्रिटीकरण करण्याचा आणि डांबरावर दरवर्षी होणारा खर्च हा कमी करण्याचा हा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि निश्चितच ही आपल्या या मतदारसंघाला अभिमानास्पद बाब आहे बाब आहे की आमचं हे शहर, आमचा हा मतदारसंघ किंवा आमचा हा विभाग हा नव्वद टक्के जवळजवळ कॉन्क्रिटीकरण झालेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात किसन कथोरे यांच्या विकासाचं फॅक्टर जे आहे ते यूज केलं जातं. अशा अनेक योजना आहेत ज्या आदिवासी बांधवांसाठी असतील किंवा मुरबाड सारख्या आदिवासी बहुल भागांसाठी असतील, त्या राबवल्या जातात आणि त्यांचा विकास आपल्याला पाहायला मिळतो. अशा काय नेमक्या योजना आहेत ज्या संपूर्ण महाराष्ट्र देखील अनेक वेळा फॉलो करतो?
किसनराव कथोरे साहेब हे एक व्हिजन असलेलं नेतृत्व आहे.
त्यांचं ते ज्या वेळेला पंचायत समितीचे सभापती होती तेव्हा पाटी दप्तर विना शाळा हा त्यांचा एक उपक्रम होता, तो महाराष्ट्र सरकारने स्वीकारला त्यावेळेला. एक फ्युनिक्युलर रेल्वे त्यांनी त्यावेळेला कल अंबरनाथ विधानसभाचे आमदार असताना फ्युनिक्युलर रेल्वे हाजी मलंगला आणली, त्या काही दिवसात ती पूर्ण पण होणार आहे. पण तो देखील एक त्यांचा या संपूर्ण भारतातला पहिलाच प्रकल्प होता. दुसरं, आता ते तुमचं विविंग एक विविंग गॅलरी आहे आणतात माळशेजमध्ये, तिला देखील मंजुरी मिळालेली आहे की तो देखील असा भारतातला पहिला प्रकल्प आहे की जो मला वाटतं चायनामध्ये आपल्याला बघायला मिळतो, काचेचा पूल असतो पूर्ण. तर असे अनेक पथदर्शी प्रकल्प म्हणता येतील किंवा व्हिजन असलेले प्रकल्प म्हणता येतील जे भारतभर नाही आहेत, ते देखील त्यांनी या ठिकाणी आणले. दुसरं दुसरं की येत्या काही दिवसामध्ये म्हणजे रस्त्याचा मगाशी तुम्ही उल्लेख केला, तर हा जो आपल्या बाजूनी बदलापूरला खेटून जाणारा मुंबई बडोदा दिल्ली हा जो हायवे आहे, या हायवेच्या माध्यमातून आपण चाळीस मिनिटात मुंबईला मंत्रालयात पोहोचणार आहोत, आपण चाळीस मिनिटात वसईला पोहोचणार आहोत. हा रस्त्याचं काम देखील खूप जोरामध्ये चालू आहे. निश्चित अशा या चारी बाजूनी बदलापूरचा डेव्हलपमेंट होते.
रेल्वे वाहतूक बद्दल अनेक प्रवाशांमध्ये नाराजी पाहायला मिळते. चिखलोली स्टेशन बनल्याने किती रेल्वेची ताण जी आहे ती कमी होणार आहे, प्रवाशांना कशा प्रकारे सुखद धक्का भेटणार आहे?
बदलापूरची डेव्हलपमेंट झपाट्याने होते, अंबरनाथची डेव्हलपमेंट झपाट्याने होते. निश्चितच चिखलोली स्टेशन जर झालं तर अंबरनाथ स्टेशन आणि बदलापूर स्टेशनवरचा लोड होणार आहे, लोड कमी होणार आहे. पण तिसरी चौथी जी मार्गिकेचं काम देखील या ठिकाणी चालू आहे, केंद्रीय मंत्री रेल्वे मंत्री पियुषजी गोयल साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी त्याचा नेहमीच पाठपुरावा किंवा त्याचा नेहमीच आढावा घेतला जातो. तर येत्या वर्षभरात माझ्या मते तिसरी चौथी मार्गिका जर झाली तर आपल्या लोकल ट्रेन दर दहा मिनिटाला होतील असं माझा तरी अंदाज आहे. कारण ज्या एक्सप्रेस थ्रू ट्रेन किंवा ज्या मेल मालगाड्या यांना एक वेगळा ट्रॅक मिळेल आणि आपल्या रेल्वेसाठी किंवा आपल्या या लोकलसाठी वेगळा ट्रॅक मिळेल. हा वेगळा ट्रॅक मिळाल्यावर दर दहा मिनिटांनी आपल्याला एक एक लोकल मिळाली तर हा जो ताण आत्ताच्या यंत्रणेवर आहे तो निश्चितच दूर होईल.